पाच सहा शेवंतीत छोटी छोटी रोपं होती, तर म्हटलं आज पिशवीमध्ये माती भरून ठेवावी.
एवढं शेतातलं दिवसभर काम असते, त्याच्यातनं सुद्धा ह्या रोपांकडे लक्ष गेलं. आता आत्तीने मी मगाशीच म्हणलं होतं जेवण वगैरे करून भरून ठेवूया.
काय पिशवीत भरणार होता तुम्ही?
तर इकडं रोप, हां हां, छोटी येते ना निशिगंध, सॉरी शेवंतीची.
होय.
<laughs> तुम्ही
आणि इकडं मी येईपर्यंत तोपर्यंत अहोंनी इथं बघा माती भरून घेतली होती पिशवीने आणि रोपं लावून सुद्धा घेतली.
आता बस इथंच अर्धा तास.
होय की.
आणि खाली पिशवीत वाळलेली माती असल्यामुळे वरून सारखं थोडं थोडं करून भरपूर पाणी बसलं त्याच्यामध्ये.
थोडं मुळी वाढायचं.
कसलं खत आहे?
तर इथं अहोंनी ना मुळी वाढायचं खत आणलं होतं, तर ते सगळ्या रोपांना थोडं थोडं घालून घेतलं.
<laughs>
अरे किती वेळ झालं पाणी घालते तू?
अहो ते पिशवीत खाली बातीपर्यंत जाते, जिरते पाणी.
नाही तर तरी आली रोपांना तर.
मग पाणी कोणी घातले?
घ्या, मी आता खत टाकल्यामुळे तर तरी आली त्याला.
होय होय, एका मिनिटात काय अजून ते खत विरघळलं सुद्धा नाही बघा अजून खाली.
मग त्याला खताचा वास, ती कसं असतंय, खताचा वास थोडा लागला तरी बी ते तर
होय होय, हे बघा हे बघा हे बघा, विरघळलं सुद्धा नाही खत.
ती त्याला कळलं होतं मी खत घेऊन यायला लागले.
वारं लागलं होतं त्याला.
म्हणून ती हिरकशी झाली बघ.
चला मग भेटूया परत, तोपर्यंत बाय.